श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये कोणत्या वस्तू चुकूनही आणायच्या नाहीत. ह्या वस्तू तुम्ही चुकूनही खरेदी करून घरी आणू नका. तसेच या दिवशी कोणत्या भाज्या आपण घरामध्ये करायच्या नाहीत आणि त्या खायच्यासुद्धा नाहीत, नाहीतर आपल्याला दुष्परिणामांना सामोरे जावे लागते, आपल्या मागे भोग लागत असतात. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. 6 जूनला आहे अमावस्या. अमावस्या जी आहे तर ती 5 जूनला सुरू होत आहे. म्हणजे 5 जूनला संध्याकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी ही अमावस्या तिथी सुरू होणार आहे आणि 6 जूनला संध्याकाळी 6 वाजून 7 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. त्यामुळे अमावस्या जी आहे तर ती 6 जूनला आहे. अमावस्या म्हटलं की आपल्या मनामध्ये येतं ते म्हणजे अशुभ तिथी, परंतु असं काही नाही. अमावस्येचा दिवस हा सुद्धा इतर दिवसांप्रमाणेच आहे, परंतु काही ठराविक तिथींना आपल्याला काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचे असते, जेणेकरून आपल्याला त्याचे कोणतेही दुष्परिणाम भोगायला लागणार नाहीत. कारण अशा ठराविक दिवशी आपल्याकडून काही जर चुका झाल्या तर मात्र आपल्याला त्याचे परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. आता आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही वस्तू चुकूनही घरी आणायच्या नाहीत. आता या वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तू कोणत्या असणार आहेत बघा, तर त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे मीठ. मीठ जे आहे तर ते आपल्याला स्वयंपाकघरामध्ये लागतेच, कारण मिठाला आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. मिठाशिवाय आपले जेवण होत नाही. तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. आर्थिक समस्या दूर व्हाव्यात म्हणून याच मिठाचा वापर करून आपण काही उपायसुद्धा करत असतो. तसेच अमावस्येला सुद्धा मिठाचे काही उपाय आणि तोडगे केले जातात. परंतु हे मीठ जे आहे तर ते खरेदी करून आपल्याला घरी चुकूनही आणायचं नाही, कारण यामुळे काय होत असते की आपण जर या वस्तू घरामध्ये आणल्या तर आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. आपल्यावरती जर कर्ज असेल तर ते कर्ज फिटत नाही. परंतु तुम्ही मीठ खरेदी करून दान करू शकता. बघा, ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही दान करू शकता, परंतु आपल्याला या वस्तू घरामध्ये आणायच्या नाहीत. यानंतरची आहे ती म्हणजे झाडू किंवा केरसुनी. आपण घराची दररोज जी स्वच्छता करत असतो त्यासाठी लागतो तो म्हणजे झाडू. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबत अलक्ष्मीसुद्धा आली आणि अलक्ष्मी म्हणजे अशुभ, दुर्भाग्य, दारिद्र्य असं म्हटलं जातं. त्यामुळे अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची म्हणजेच केरसुनीची पूजा करत असतो. तर एवढं महत्त्व या केरसुनीला आहे. आणि लक्ष्मीपूजन जे आहे तर ते अमावस्येलाच असते, परंतु अमावस्येच्या दिवशी केरसुनी जी आहे तर ती अजिबात खरेदी करू नये.
जर आपण या दिवशी केरसुनी खरेदी करून घरी आणली तर लक्ष्मी माता जी आहे तर ती नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते. यानंतर आहे ते म्हणजे तेल. या दिवशी तेलसुद्धा खरेदी करू नये, तसेच तेलाने मालिश करू नये. लोकमान्यता अशी आहे की अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध, तर्पण तर या गोष्टी केल्या जातात. अमावस्या म्हणजे पितरांचा सण असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. त्यामुळे या दिवशी नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये कार्यान्वित असतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी तेलसुद्धा घरी आणायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे कणिक किंवा धान्य किंवा आपण जे दळण दळून आणतो तर हे सुद्धा आपल्याला अमावस्या तिथीला आणायचं नाही, कारण धनधान्याचा संबंध हा लक्ष्मी देवीशी आहे. आणि अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही दळण आणत असाल किंवा घरामध्ये तुम्ही कणिक म्हणजे जो रेडीमेड आटा मिळतो तो आणत असाल, धान्य आणत असाल तर आपल्याला पितृदोष लागू शकतो. तसेच या वस्तूंचा जो लाभ आहे तर तो आपल्याला मिळत नाही, हे सर्व आपल्या पितरांना समर्पित होत असते. आणि म्हणूनच आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या अमावस्या तिथीच्या अगोदर किंवा अमावस्या झाल्यानंतरच्या दिवशी तुम्ही आणू शकता, परंतु आवर्जून आपल्याला अमावस्येच्या दिवशी या वस्तू खरेदी करायच्या नाहीत. अगोदरच तुम्ही बघून ठेवू शकता की आपल्या घरामध्ये या वस्तू किती प्रमाणामध्ये आहेत आणि अगोदरच आणू शकता. तसेच अमावस्येला आपण लक्ष्मी देवीची पूजा करत असतो अशी प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला मांस असेल, मटण, मद्य किंवा अंडी तर अशा ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा खरेदी करून घरामध्ये आणायच्या नाहीत. या गोष्टीसुद्धा वर्ज्य सांगितलेल्या आहेत. तसेच आपल्याला आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा या गोष्टी ज्या आहेत तर त्या अशुभ मानलेल्या आहेत. यामुळे देवता नाराज होत असतात आणि आपण जी काही चांगली कामे करतो तर त्याची आपल्याला फळ मिळत नाही. तसेच पूजेचे जे साहित्य आहे, देवपूजेमध्ये आपण जे साहित्य वापरतो तर हे जे साहित्य आहे तर ते सुद्धा आपल्याला अमावस्या तिथीला आणायचे नाही. असे केल्याने आपल्या आयुष्यामध्ये संकटे, विघ्ने, अडचणी ज्या आहेत तर यामध्ये वाढ होत असते. तर अशा काही वस्तू आहेत ज्या आपण अमावस्या तिथीला चुकूनही खरेदी करून घरी आणायच्या नाहीत. परंतु मीठ, तेल तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही दान करू शकता, तसेच वस्त्रदान करू शकता. परंतु अमावस्या तिथीला आपण नवीन कपड्यांची खरेदी ही सुद्धा करायची नाही. तुम्हाला जर वस्त्रदान करायचं असेल तर त्याची खरेदी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. आता यानंतर आहे ते म्हणजे अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या आपल्याला अमावस्या तिथीला करायच्या नाहीत. तर बघा, सर्वात प्रामुख्याने येतं ते म्हणजे मांसाहार. ज्या काही ठराविक तिथी आहेत, संकष्टी, एकादशी असेल किंवा काही ठराविक वार असतात तर या दिवशी आपल्याला मांसाहार जो आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगोदरच आपण पाहिलं की मांसाहार आपल्याला घरामध्ये आणायचा नाही, त्याप्रमाणेच आपल्याला या दिवशी मांसाहाराला स्पर्शही करायचा नाही. मांसाहार जो आहे तर याचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. यानंतर काही अशा भाज्या आहेत की या दिवशी त्या आवर्जून अजिबात बनवायच्या नाहीत. तर या भाज्या कोणत्या आहेत तर यामध्ये आहे ते म्हणजे वांगी, मुळा, बीट, तसेच लाल रंगाच्या ज्या भाज्या आहेत म्हणजे लाल भोपळा असेल, गाजर असेल, त्याप्रमाणे कांदा लसूण जे आहे तर ते तामसिक अन्नपदार्थांमध्ये मोडतं आणि तामसिक अन्नपदार्थाचं आपण जेव्हा सेवन करत असतो तेव्हा आपली उत्तेजनता वाढते, आपला क्रोध वाढतो आणि अमावस्या तिथी जी आहे तर या तिथीला नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये वातावरणामध्ये असतात. त्यामुळे आपल्यामधील नकारात्मकता वाढवण्यासाठी या ज्या गोष्टी आहेत तर त्या कारणीभूत ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला कांदा लसूण हे जे गोष्टी आहेत तर याचं सेवन आपल्याला या दिवशी करायचं नाही. तसंच या दिवशी उडीद डाळ असेल, चणे डाळ असेल, कोबी असेल, डांगर असेल तर या ज्या भाज्या आहेत तर याचंसुद्धा आपल्याला सेवन करायचं नाही. तसेच अमावस्या जी तिथी आहे तर या दिवशी आपण लक्ष्मी मातेची पूजा करत असतो आणि या जर भाज्या आपण बनवून खात असू तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होत असते आणि म्हणूनच आपल्याला या भाज्या ज्या आहेत तर ते खाणं या दिवशी आवर्जून टाळायचं आहे. आपल्याला या दिवशी आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते जास्तीत जास्त सकारात्मक ठेवायचं आहे, कारण आपण जर शांत राहिलो, घरातील वातावरण जर सकारात्मक असेल तर ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्याचा आपल्यावरती एवढासा प्रभाव जो आहे तर तो पडणार नाही. परंतु आपणच जर काही चुका करत गेलो, घरामध्ये कलह, मतभेद, भांडण अशा गोष्टी जर करत गेलो तर नकारात्मकता जी आहे तर ती आपोआप वाढेल आणि या दिवशी नकारात्मक गोष्टींना वावसुद्धा मिळतो. त्यामुळे आपल्याला या दिवशी जेवढं राहता येईल तेवढं सात्विक राहायचं आहे आणि म्हणूनच आपल्याला या काही जे गोष्टी असतात किंवा जे काही नियम असतात तर त्याचं पालन जे आहे तर अशा ठराविक तिथींना ते आवर्जून करायचे आहे, जेणेकरून त्याचे कोणतेही परिणाम जे आहेत तर ते आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जाऊन भोगावे लागणार नाहीत.